अलिबाग तालुक्यातील आवासमधल्या समुद्रकिनाऱ्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं नागेश्वर आणि कणकेश्वर हे स्वयंभू मंदिर आहे आणि दोन दिवस सुरू असणाऱ्या इथल्या पदयात्रेला भाविक भक्तांची दरवर्षी गर्दी होत असते. यावर्षी चार नोव्हेंबरला मंगळवारी यात्रा होणार होती आणि अनेक वर्षांपासून ग्रामस्थ, शेतकरी हे देवाच्या दर्शनाला बैलगाडी घेऊन जात असतात आणि कुटुंब, मित्रमंडळींना मोठ्या भक्तिभावानं दर्शन घेऊन आनंद व्यक्त करतात आणि ह्या यात्रेचा लाभ घेतात. ह्या नागेश्वर देवस्थान गाभाऱ्यातील नागदेवतेची भेट कणकेश्वराला करण्याचा मान हा अनेक वर्षांपासून इथल्या थळे कुटुंबाला मिळतोय. ह्या नागेश्वर आणि कणकेश्वराच्या यात्रेनिमित्त आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रेरणेनं शिवसेनेच्या वतीनं शेतकरी, ग्रामस्थ, महिला, मुलं अशा येणाऱ्या भाविकांना पिण्यास पाणी वाटप करण्यात येत आहे. तसंच फळं आणि पाणी वाटप करण्याची ही सेवा सात वर्षांपासून ग्रामस्थ आणि शिवसेनेकडनं अखंड सुरू आहे, असं अलिबाग युवा सेना तालुका प्रमुख संदेश थळे यांनी सांगितलंय.
सदर यात्रा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भरते, म्हणजे त्रिपुरा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी. आणि या यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येतात. जवळजवळ एक ते दीड लाख भाविक या यात्रेला दर्शनासाठी येतात. ही यात्रा तीनशे दोन तीनशे ते चारशे वर्षाची परंपरा या यात्रेला आहे आणि भाविक दरवर्षी भरपूर येत असतात. नागेश्वरच्या यात्रेने संपूर्ण महाराष्ट्रातील यात्रेची सुरुवात होते. यावर्षी नक्कीच पावसाच्या सावटामुळे आमच्याकडे मोठा कशी यात्रा नियोजनबद्ध करायची याची समस्या होती, पण नागेश्वराच्या कृपेने नक्कीच दरवर्षीप्रमाणे यात्रा निर्विघ्न पार पडलेली आहे. या यात्रेच्या नियोजनासाठी पूर्वी ग्रामपंचायतीच्या डाव्या साईडला जो भाग तुम्ही बघताय तिथे मेन यात्रा बसते, पण आम्ही पर्याय म्हणून ही यात्रा पाठीमागच्या ग्राउंडला शिफ्ट केली. आतापर्यंत पावसाचा काही व्यत्यय आलेला नाही आणि आता राहिलेला वेळ थोडासा राहिलेला आहे आणि निर्विघ्नपणे यात्रा पार पडेल. याच्यामध्ये प्रामुख्याने बैलगाडीने अलिबागपासून ते वेगवेगळ्या भागातून लोक येत असतात, त्यांचं नियोजन करणं, यात्रा शिफ्ट झाल्यामुळे त्यांना कुठे जागा देणं, त्यांच्या पाण्याचा प्रश्न असेल, इतर प्रश्न असतील, ही सर्व जी समस्या याच्यावर मात करण्यासाठी आवासमधील ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे कर्मचारी आणि सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात आम्हाला योग्य नियोजन आणि मार्गदर्शन मिळालं. त्यामुळे प्रत्येकाने श्रम घेतले. खास करून मी आज या ठिकाणी Alibag police station, Mandwa police station यांचे सर्वांचेच आभार मानेन की त्यांनी चाळीस ते पन्नास प्रमाणात पोलीस मोठ्या प्रमाणात आम्हाला उपलब्ध करून दिले. त्यामुळे नियोजन करणं हे फार सुंदर झालं. येण्यासाठी आम्ही खास आवास फाटा इथून वन वे ठेवलेला होता आणि जाण्यासाठी वेगळा मार्ग दिलेला होता, त्यामुळे बरीचशी यात्रा सुकर पार पडली.
नागेश्वराच्या महतीविषयी आपण काय सांगाल आणि खास करून जे भाविक भक्त येतात ते आपल्या नागेश्वराच्या मंदिरात घंटा बांधून जातात, याबाबत काय बोलाल?
हे खूपच श्रद्धेसाठी महत्त्वाचं ठिकाण आहे. लोकांचे नवस येतात आणि ते पूर्ण केलेले जातात.
प्रामुख्याने पाऊस झाल्यानंतर शेतीचं पीक झालं की त्याचं पहिलं कणीस घेऊन शेतकरी वर्ग आपल्या आवास गावामध्ये देवळामध्ये ते ठेवण्यासाठी येत असतो. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे पूर्वी यात्रा बलुतेदारी पद्धतीमध्ये चालायची. शेतकरी वर्ग जो असेल तो भाताच्या ह्याच्यामध्ये सुकी मच्छी घ्यायचा, इतर प्रमाणात चालायचं. या ठिकाणी वेगवेगळे नवस होतात आणि ते नवस पूर्ण झाले की त्याबद्दल घंटा बांधली जाते. पण झालेले भाविक आवर्जून येऊन इथे घंटा बांधतात.
आज आज होणारी यात्रा नागेश्वराची आणि उद्या होणारी कनकेश्वर मडकेश्वराची यात्रा, तिथे येणारे हे शेतकरी पुत्र असतात आणि ते बैलगाडीतून येत असतात, कोणी अजून अनेक वाहनातून येत असतात. तर आपणही समाजाचे देणेकरी लागतो ना. आज ते आपल्याला शेतकरी वर्ग जे आपल्याला पिकवून घालतात, तर आपण एक दिवस त्यांना पाणी पाजणं गरजेचं आहे ना.
ही जी प्रथा आहे आपण किती वर्षापासून चालू केलेली आहे?
आमचे सातवं वर्ष आहे आणि आमचे सगळे जे ग्रामस्थ आणि जे सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळं संकल्पना राबवून लो- लोकांना मोफत पाणी आणि फळं देण्याचा कार्यक्रम हा राबवत असतो. नागेश्वर आणि कनकेश्वर हे स्वयंभू देवस्थान आहे आणि इथे भाविक जे येत असतात, आता अनेक दिवस शेतीची कामं केल्यानंतर एक त्यांचा विरंगुळा असतो आणि यात्रेनिमित्त अनेक खरेदी असते. त्यानिमित्त नागेश्वराकडे जो प्रसिद्ध तुमचं देवस्थान आणि जो लोकांना पावन होतो असं त्यांची जी भक्तिभावानी येत असतात, तसेच कणकेश्वराला जात असतात. आणि आमदार साहेबांच्याही संकल्पनेने आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही सामाजिक उपक्रम राबवत असतो. आणि शिवसेनेचं राजकारण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ह्या अनुषंगाने आम्ही लोकांना समाजासाठी देणे आहोत आणि त्यानुसार आम्ही पाणी, फळं आणि येणाऱ्यांना जी सोय करत असतो.